नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या अनुकंपा धोरणाबाबत अत्यंत महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित, GR दिनांक 22/12/2023. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. अधिकारी कर्मचाऱ्यांच्या अनुकंपा धोरणात उच्च व तंत्र शिक्षण विभागाकडून दिनांक 22 डिसेंबर 2023 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सामान्य प्रशासन विभागाच्या शासन निर्णयाच्या धर्तीवर अधीनस्थ आकृषी विद्यापीठे, अनुदानित अशासकीय महाविद्यालये, तंत्रशिक्षण संचालनालय व कला संचालनालय यांच्या नियंत्रणाखालील अशासकीय अनुदानित महाविद्यालये संस्था, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशिक्षण विद्यापीठ लोणार, COEP तंत्रज्ञान विद्यापीठ, लक्ष्मीनारायण अभिनव तंत्रज्ञान विद्यापीठ नागपूर, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक, अनुदानित अभिमत विद्यापीठ यामधील शासनमान्य पदावरील कर्मचाऱ्यांना अनुकंपा नियुक्ती योजना लागू करण्याकरिता सर्वसमावेशक आदेश निर्गमित करण्याची तसेच सदर शैक्षणिक संस्था यामधील गट अ व गट ब संवर्गातील कर्मचाऱ्यांना अनुकंपा नियुक्तीचे धोरण लागू करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. सदर शासन निर्णयानुसार आकृषी विद्यापीठे, अनुदानित अशासकीय महाविद्यालये, तंत्रशिक्षण संचालनालय व कला संचालनालय यांच्या नियंत्रणाखालील अशासकीय अनुदानित महाविद्यालये संस्था, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशिक्षण विद्यापीठे लोणेर, COEP तंत्रज्ञान विद्यापीठ, लक्ष्मीनारायण अभिनव तंत्रज्ञान विद्यापीठ नागपूर, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक, अनुदानित अभिमत विद्यापीठे यामधील नागपूर यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक, अनुदानित अभिमत विद्यापीठे यामधील शासनमान्य पदावरील कर्मचाऱ्यांना अनुकंपा नियुक्तीचे धोरण लागू करण्यासंदर्भात यापूर्वी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयामधील तरतुदी अधिक्रमित करण्यात येत आहेत. आकृषी विद्यापीठे, अनुदानित अशासकीय महाविद्यालये, तंत्रशिक्षण संचालनालय व कला संचालनालय यांच्या नियंत्रणाखालील अशासकीय अनुदानित महाविद्यालये संस्था, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशिक्षण विद्यापीठे लोणेर, COEP तंत्रज्ञान विद्यापीठ, लक्ष्मीनारायण अभिनव विद्यापीठ यामधील शासनमान्य गट अ ते गट ड पदावरील कर्मचाऱ्यांना अनुकंपा नियुक्ती देणे संदर्भात सदर शासन निर्णयातील तरतुदीच्या अधीन राहून मान्यता देण्यात येत आहे.
कोविडच्या पार्श्वभूमीवर गट अ व गट ब मधील कर्मचाऱ्यांना सदर योजनेचा लाभ दिनांक 1 जानेवारी 2020 पासून अनुज्ञेय करण्यात येत आहे. अशा दिवंगत कर्मचाऱ्यांच्या पात्र कुटुंबियांना नियुक्तीसाठी अर्ज करण्याची मुदत सदर शासन निर्णयाच्या दिनांकापासून 1 वर्ष असणार आहे. धन्यवाद.